मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ही kurti cutting कशी केली जाते ते. जर तुम्ही नसेल बघितला हा व्हिडिओ तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, बघून घ्या. तर आज kurti कशी शिवायची त्याची प्रोफेशनल पद्धत मी सांगितलेली आहे आणि सोबतच गळ्याचं एक सुंदर डिझाईनही आपण शिकणार आहोत. चला तर मग बघूयात. नमस्कार, मी उज्ज्वला पाटील, Fashion world मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सुरुवात आपण बाहीपासून करणार आहोत, कारण बाहीला आपण काठ लावून घेणार आहोत. तर हे काठ मी कटिंग करून घेतले होते, पण हे काठ खूपच रुंद आहेत, त्यामुळे मी काय करते, याचे मी फक्त अर्धा भाग घेत आहे काठाचा. सगळ्यात आधी मी कुर्तीचं जे बॉटम आहे त्या बॉटमच्या मापाप्रमाणे काठ मोजून घेतलेत आणि मग राहिलेले काठ मी बाहीसाठी वापरते. तर मी अर्ध्या रुंदीचे काठ घेतले. आता या बाहीला मी सरळ बाजूने 1 इंच वर दुमडून घेते. ही सरळ बाजू आहे आणि इथं नख मारून घ्या किंवा इस्त्री करून घ्या. आता हे कॉटन आहे त्यामुळे नख मारल्यामुळे सहज कापडात ताट राहतंय. आणि हे काठ आहेत आणि काठाचे जे मी कापड ठेवून कापलं होतं काठाला, तर हे कापड अर्धा इंच कापड मी आत दुमडून नख मारून घेतलंय आणि हे काठ मी याच्यावर अशा पद्धतीने ठेवणार आहे आणि इथं खालून कडेने टीप मारून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही काठ लावू शकता बाहीला. आणि जर काठ नसतील तर सरळ तुम्ही बाहीला काय करायचंय, अर्धा इंच सुरुवातीला आणि नंतर परत अर्धा इंच अशा पद्धतीने 1 इंच दुमडून उलट्या बाजूने टीप मारून घ्यायचे. आता हे काठ आपण लावून घेतलेत. वरच्या बाजूने हे काठ कापलेले असल्यामुळे काय करायचे, थोडंसं आत दुमडायची याची वरची बाजू, म्हणजे 1.25 इंच आत दुमडून घ्या आणि इथं कडेने टीप मारून घ्या. अशाच प्रकारे मी माझी दुसरी बाहीसुद्धा तयार करून घेणार आहे आणि एकदा का बाही तयार झाली की मग आपण kurti शिवायला घेऊयात. दोन्ही बाह्या मी अशाच पद्धतीनं काठ लावून तयार करून घेतल्यात. तर अशाच पद्धतीनं दुसरी बाहीसुद्धा आपली तयार होणार आहे आणि तुम्ही बघू शकता शिलाई इथं वर दिसणार नाहीये, मस्त झाली आहे बाही. आपण बाजूला ठेवूयात बाह्या. आता गळासाठी मी घेतले इथं कॅनव्हास. आता हे जे कॅनव्हास आहे ते आपण कॉलरसाठी वापरतो ना ते घेतलेलं आहे. चांगल्या क्वालिटीचं असतं आणि चिटकतं कापडाला इस्त्री केल्यावर. तर याची रुंदी साधारण 5 ते 6 इंच घ्या आणि उंची 9.5 इंच घ्या. आता हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे आपल्या कुर्तीचा आणि गळा रुंदीसाठी गळा रुंदीचं मार्किंग करून घेतलंय. आता जिथं मार्किंग आलंय त्याच्या आत एक जवळपास अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी आत, सॉरी बाहेर अजून एक मी मार्क केलं, म्हणजे जवळपास गळा रुंदी आपली इथं झाली आहे 3.5 इंचाला थोडंसं कमी आहे. आणि गळा उंची पुढची आपण घेणार आहोत जवळपास 7.5 इंच, कारण ज्या टाईपचा आपण गळा बनवत आहोत तो साधारण व्ही शेपचा आहे, त्यामुळे इथं गळा उंची थोडी वाढवली तरी चालेल, कारण व्ही शेपमध्ये गळा उंची तुम्ही वाढवू शकता, फार सुंदर दिसतं.
आता आपण एक थोडंसं डिझायनर गळा बनवणार आहे. तर मी इथं 2.5 इंचावर एक मार्क केलं, नंतर त्याच्याखाली 2-2 इंचावर 2 मार्क करायचे. आणि इथं बघा प्रत्येक पॉईंटच्या बाहेर एक साधारण अर्धा इंच बाहेर एक पॉईंट देऊन घ्या आणि त्या पॉईंटपासून असं तुम्हाला फक्त इथं व्ही शेप बनवायचे, राईट. हा जो गळा आहे मी क्रिएटिव्ह फॅशन चॅनलवर अपलोड केलेले आहेत, साधारण 5 गळे मी दाखवलेले आहेत, त्यातलाच हा एक गळा घेतलेला आहे. अतिशय सुंदर डिझाईन आहे, माझा आवडता गळाचा शेप आहे हा. तर तुम्ही बघू शकता मी इथं कशा पद्धतीनं गळ्याचा शेप दिलेला आहे. अगदी सहज सोप्या पद्धतीनं हा गळा तुम्ही काढू शकता. बाहेरच्या बाजूने 1 इंच घेऊन आउटलाईन काढून घ्या आणि गळा कापून घ्या, म्हणजे कॅनव्हासवरील गळा कापून घ्या. तर गळ्याचा शेप कापून घेतलाय बाहेरच्या बाजूने, आतल्या बाजूने सुद्धा कापून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता मी इथं जे कॅनव्हास वापरले, जे आपण कॉलरसाठी वापरतो, कॉलर ताठ राहण्यासाठी ते वापरलेलं आहे. कारण याने काय होतं, गळ्याचे जे कोन आहेत आपले, बरेच कोन आलेले आहेत या गळ्याला, तर ते व्यवस्थित ताठ बसतात, म्हणून मी चांगल्या क्वालिटीचं वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर साधा बुकरमसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता इथे कापड घेतलेलं आहे, कापडावर गळा रुंदीचं मार्किंग केलं 3.5 इंच जवळपास, कारण आपलं गळ्याचं जे आहे ते तेवढंच होतं मार्किंग. आणि मी नॉच दिलेले आहे, दोन्ही बाजूला नॉच असे उमटून येतील. आता याच्यावर आपण कापलेला गळा कॅनव्हासचा ठेवायचा आहे आणि त्या नॉचवर बरोबर आपले दोन्ही पॉईंट आले पाहिजेत. आणि पिन लावून घेत आहे आणि मी इस्त्री मारून घेणार आहे. इस्त्री मारल्यानंतर काय होईल, हे कापडाला चांगलं चिटकलं जाईल. जर तुमचं असं स्टिकी नसेल कॅनव्हास तर तुम्ही सरळ टीप मारून घ्या कापडावर, कापड आणि कॅनव्हास घेऊन मधून टीप मारून घ्या. आता मी पाहिजे तेवढंच कापड ठेवलेले कडेने अर्धा इंच आणि हे कापड मी आतल्या बाजूने दुमडून टीप मारत आहे. याने काय होईल, आपला गळ्याचा पॅच रेडी होईल. आणि हे जे थोडंसं एक्स्ट्राचं कापड आहे ते मी कापून घेते, नाही कापलं तरी चालेल. आता हा पॅच तयार आहे, याला मध्यावर दुमडून घ्यायचं आहे आणि याच्या सेंटरवर एक नॉच द्यायचा आहे, कारण हा आपला सेंटर झाला. आता kurti घेतली आहे, म्हणजे कुर्तीची आपली पुढची बाजू घेतली आहे, त्याला मध्यावर दुमडले आणि त्याच्या मध्यावर एक नॉच दिलाय गळ्याकडच्या बाजूला. आता हा पॅच बरोबर आपल्याला मध्यावर ठेवायचा आहे आणि मधून एक टिप मारायची. टिप अशासाठी मारायची कारण ज्यावेळेस आपण गळा जोडत असतो त्यावेळेस गळा हलू नये आणि व्यवस्थित बसावा. आता इथं बरोबर गळ्याच्या आकारानुसार आपण टीप मारणार आहोत. आता ही गोष्ट लक्षात घ्यायची की आपली जी टीप असते ती कॅनव्हासवर जाणार नाही, पण कॅनव्हासला चिटकून गळ्याच्या शेपनुसार ही टीप आली पाहिजे.
कॅनव्हासवर टीप जाणार नाही याची काळजी घ्यायची, पण अगदी त्याला चिटकूनच आपण ही टीप घेत आहोत. आणि गळ्याच्या आकारानुसार गळा फिरवत फिरवत ही टीप मारायची. आणि एक गोष्ट, जेव्हा आपण गळा जोडत असतो ना त्यावेळेस अगदी बारीक टिपेचा टाका ठेवा, कारण मोठ्या टिपेचा टाका ठेवला तर तेवढं ते नॉब जंप करतं आणि जे बारकावे असतात गळ्याचे ते व्यवस्थित येत नाहीत म्हणून. आता टीप झाल्यानंतर पाव इंच बाहेर कापड ठेवून आपण गळा कापून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एक पाव इंच मार्जिन ठेवायचं आहे आणि आतलं जे कापड आहे ते कापून घ्यायचं आहे. आता नेहमीप्रमाणे नॉचेस द्यायचे. नॉचेस आपण अशासाठी देतो कारण जिथं कोपरे असतात, जिथं गळ्याचा कर्व असतो अशा ठिकाणी नॉचेस द्या, कारण जेव्हा आपण गळा उलटवतो त्यावेळेस तिथलं जे कापड असतं ते विस्तार पावणं गरजेचं असतं, म्हणजे पसरणं गरजेचं असतं. आणि त्यासाठी आपण नॉचेस देतो कारण गळाचा जो शेप आहे तो अगदी व्यवस्थित तंतोतंत बाहेरच्या बाजूने उठाळून यावा. आता नॉचेस झाल्यानंतर, किंवा तुम्ही कट्सही म्हणू शकता, कट्स दिल्यानंतर आपण हा गळा उलटवून घेतलाय आणि खूप छान आपला गळा इकडच्या बाजूने दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आता हा गळा तयार आहे. उलट्या बाजूने मी दाखवते. इथं आतल्या बाजूने आपण हातशिलाई करणार आहोत, कारण हातशिलाईने याचं फिनिशिंग खूप छान येईल. टीप मारली तर थोडंसं रफ दिसेल म्हणून हातशिलाई करून घेणार आहोत. आता 1.5 इंचाची मी पट्टी घेतलेली आहे, ही सरळ कापडातली पट्टी आहे आणि याला मी पाव इंच दुमडून टीप मारून घेत आहे. ही पट्टी आपण मागचा गळा जोडण्यासाठी उपयोगाला घेणार आहोत, कारण मागचा गळा जास्त खोल नाही आहे, त्यामुळं पट्टीमध्ये आपलं काम भागून जातंय. सरळ कापडाची पट्टी घेतली आहे, हवं तर तुम्ही तिरप्या कापडाची पट्टी घेऊन गळा जोडू शकता. आता ही सरळ कापडाची पट्टी आहे, त्यामुळे इथं आपल्याला छोट्या छोट्या चून घेणं गरजेचं आहे, कारण गळ्याच्या आकारानुसार पट्टी फिरवताना या चून घेणं गरजेचं असतं. हीच जर पट्टी आपली तिरप्या कापडातली असती तर चून घ्यायची गरज नव्हती. तर इथं 2 ते 3 चून घेतलेले आहेत जिथं कर्व असतो तिथं, आणि ही पट्टी मी जोडून घेतलेली आहे. या साईडला 3 चुने आल्यात आणि पलीकडच्या बाजूला पण 3 चुने आल्यात आपल्या. अशा पद्धतीने ही पट्टी मी पाव इंच शिलाई मार्जिन घेत जोडून घेतली आहे. पाव इंचापेक्षा थोडं शिलाई मार्जिन जास्त घेतलं असेल मी इथं. आणि याला सुद्धा आपल्याला कट्स देऊन घ्यायचे. कट्स दिल्यानंतर आता या पट्टीला आतल्या बाजूने दुमडून नख मारून घ्यायचा आहे.
याच्यासाठी अंगठ्याचा नख थोडा वाढवलेला असणं गरजेचं आहे, म्हणजे छान नख मारला जातो. नख मारल्यानंतर पट्टीला आत दुमडून घ्या. तुम्ही बघू शकता गळा खूप छान आलेला आहे आपला. आता आपण याला टीप मारू शकतो किंवा हातशिलाई सुद्धा करू शकता. मागची बाजू आहे आणि गळा जास्त खोल नाहीये किंवा आकाराचा गळा नाहीये म्हणून मी सरळ टीप मारते. तुम्हाला हवीच असेल तर तुम्ही हातशिलाई सुद्धा इथं करू शकता. पाठीमागचा गळा झालेला आहे. आता शोल्डर जोडायला घेऊयात. त्यासाठी पुढचा भाग घेतलाय. पुढच्या भागाची सरळ बाजू खाली म्हणजे आतल्या बाजूला आहे आणि पाठीमागच्या भागाची सरळ बाजू पण, दोन्ही सरळ बाजू आतल्या बाजूला राहाव्यात. आता हा गळा मी असं उलगडून घेतलाय. पुढच्या भागाची गळपट्टी बाहेरच्या बाजूला काढून घेतली आहे. शोल्डर जुळवून घेतले आणि पट्टीला मी परत इथं दुमडून घेणार आहे. म्हणजे पुढच्या भागाची गळपट्टी आणि पुढचा भाग या दोन्हीच्या मध्ये पाठीमागच्या भागाचं शोल्डर अडकवायचं आहे थोडक्यात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ही पट्टी व्यवस्थित मी दुमडून घेते. परत एकदा दाखवते. हे बघा, पाठीमागच्या भागाची शोल्डर पट्टी बरोबर इथं मध्ये अडकलेली आहे दोन्हीच्या. अशा पद्धतीने ठेवायचे आणि शोल्डरची शिलाई मारायची. तर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडलं होतं तेवढा अर्धा इंच शिलाई मार्जिन घेत पट्टी जोडून या. आता गळ्यापकडच्या बाजूने जोडून घेऊया. तर मी इथून सुरुवात केली. अर्धा इंच बरोबर शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. तर डबल शिलाई मारून घ्या. ओके, झालेला आहे. आणि आता मी दाखवते. तर या पट्टीला आता असं उलटवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान याने फिनिशिंग येतं आणि ही अगदी प्रोफेशनल पद्धत आहे. तर तुम्ही बघू शकता इथं शोल्डर किती व्यवस्थित जोडले गेलेत आणि फिनिशिंगही आलं आहे गळ्याचं, खूप छान फिनिशिंग येतं. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूचंही शोल्डर जोडून घेतले आणि त्याचाही गळा मी असं उलटवून घेते गळपट्टी. तर दोन्ही बाजूचे शोल्डर छान जोडले गेलेले आहेत. आता गळे जोडून झाले, शोल्डर जोडून झाले, आता बाह्या जोडून घ्यायच्यात. तर मी तुम्हाला एका बाजूची बाही जोडून दाखवते. बाह्या आपण सुरुवातीलाच तयार करून घेतल्या होत्या. तर पुढच्या भागाला पुढचा भाग आणि पाठीमागच्या भागाला पाठीमागचा भाग, म्हणजे बाहीचा जो आतून कट असतो ना तो पुढच्या भागाला जोडला जातो आणि बाहेरून जो कट असतो तो पाठीमागच्या भागाला जोडला जातो. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. बाहीची सरळ बाजू आतल्या बाजूला घेतली आहे आणि कुर्तीची सरळ बाजू पण वर आहे. तर मग बाही जोडायला सुरुवात करूया. या कडेपासून बाही जोडायला घेणार आहोत.
तर पाव इंचापेक्षा थोडं जास्त शिलाई मार्जिन मी घेते बाही जोडताना आणि मी सुरुवात केलेली आहे. जर तुम्हाला Fashion world marathi चॅनलचे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं हे मोफत आहे, त्याच्यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे भरावे लागत नाहीत. आणि सोबतच एक घंटीचं चिन्ह आहे, त्याच्यावरही टच करा, कारण जेव्हा कधी आपण व्हिडिओ अपलोड करतो ना त्याची सूचना तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. आता बाही इथं जोडून झाली आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या बाजूची बाही पण जोडून घेणार आहे. दोन्ही बाह्या मी जोडून घेतल्यात. आता इथं पुढचा आणि पाठीमागचा भाग तुम्ही बघू शकता. मी दोन्ही भागांना मध्यावर दुमडून घेतले. बाहीला सुद्धा मी या साईडला घेतले. अशा पद्धतीने घडी घातली आहे आणि इथं जो पाठीमागचा भाग आहे तो मी दुमडून ठेवला आहे, कारण फिटिंगचं मार्किंग आपण पुढच्या बाजूला करणार आहोत. तर ही घडी तुमच्या लक्षात आली असेलच. आता हा पुढचा भाग आहे आणि इथं जे नॉचेस असतात, म्हणजे हा फुल बस्टचा नॉच, हा कमरेचा नॉच जे आपण कटिंग करताना नॉचेस लावून घेतले होते, आणि हा हिप लाईनचा नॉच, हे तिन्ही नॉचेसवर लाईन काढून घेतले. आता इथं जे मुंढा असतो आपला, मुंढ्याला चिटकून खाली आपण चेस्टचा माप टाकतो. चेस्ट होती आपली 34 इंच, त्याचा चौथा हिस्सा येतो 8.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच लूजिंग ठेवायचं आहे कंपल्सरी, कमीत कमी अर्धा इंच. 9 इंचावर मी फिटिंगचं मार्क केलं. फुल बस्टच्या मार्किंगसाठी फुल बस्ट होतं 35 इंच, त्याचा चौथा हिस्सा होतो 8.75 इंच, त्याच्यामध्ये मी पाव इंच लूजिंग घातले आणि 9 इंचावर मी इथं मार्किंग केलं. कंबर होती 28 इंच, त्याचा चौथा भाग येतो 7 इंच. 7 इंचामध्ये मी अर्धा इंच लूजिंग घातलं आणि 7.5 इंचावर मी मार्क केलं. हिप होती आपली 40 इंच, त्याचा चौथा भाग होतो 10 इंच. 10 इंचामध्ये तुम्ही पाव इंच किंवा अर्धा इंच लूजिंग घालू शकता. तर कटिंग करताना मी अर्धा इंच ठेवलं होतं, पण मी आता पावच इंच ठेवते, कारण मला जास्त हिपमध्ये लूजिंग आवडत नाही, कारण इथले स्लिट उभे राहतात जर जास्त लूज झालं हिपवर तर, म्हणून मी पावच इंच लूजिंग ठेवते. आणि इथून आपण अशी लाईन आखून घेतली फिटिंगची. आता ही फिटिंगची लाईन आखून घेतल्यानंतर परत मी कुर्तीला सरळ केले, म्हणजे पुढचा भाग सरळ केला आणि जे मार्किंग आहे ते या बाजूवर उमटवून घेण्यासाठी बरोबर याच्या ज्या साईड आहेत त्या बरोबर जुळवून घ्यायच्यात, अगदी तंतोतंत जुळवून घ्या, नॉचला नॉच बरोबर. आणि थोडंसं थापटून घेतलं तरी हे मार्किंग या साईडला उमटून येतं, ते डार्क करून घ्या. म्हणजे पुढच्या दोन्ही भागाला उलट्या बाजूने आपण मार्किंग करून घेतले फिटिंगचं. ओके, तर अशा प्रकारे फिटिंगचं मार्किंग केल्यानंतर आता या कुर्तीचे शोल्डर बरोबर मी पकडून याला मी दुमडून घेणार आहे.
दुमडून म्हणजे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग जुळवून घेतलाय, बाह्या जुळवून घेतल्यात. आता बाहीच्या ठिकाणी 5 इंच माझं होतं बाही रुंदी खालच्या बाजूला, तिथं मार्क केलं आणि हे जे मार्किंग आहे आपलं सुरुवातीला आपण फिटिंगचं मार्क केलेलं ती बरोबर रेषा मी बाहीला जोडून घेतली. अशा प्रकारे आपल्या फिटिंगचं ह्या दोन्ही बाजूला मी मार्किंग करून घेतले. आता फक्त याच्यावरून आपल्याला शिलाई द्यायची. आता सुरुवात करताना नेहमी रिव्हर्स स्टिच घ्या आणि मग सुरुवात करा, म्हणजे 2 ते 3 वेळा मागे पुढे करून सुरुवात करा. आता आपली टीप इथं काखेपर्यंत आलेली, ही शिलाई मार्जिन नेहमी बाहीच्या बाजूला ढकलायची. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग एकमेकांवर व्यवस्थित असलेच पाहिजेत फिटिंगची शिलाई देताना. आता इथं आपण स्लिट लाईनपर्यंत आलेलो आहोत, म्हणजे जिथपर्यंत मार्किंग केलं तर तिथं, आणि मागे पुढे 2-3 वेळा मी रिव्हर्स स्टिच घेतली. आता बरेच जण फिटिंगची शिलाई आतून 2 ते 3 ही देतात. तर काय करायचं आहे बघा, आतल्या शिलाई जेव्हा तुम्ही देता फिटिंगच्या त्यावेळेस एक 2 इंचापर्यंत तुम्हाला इथून टीप सरळ घ्यायची, इथून अशी ही सरळ सरळ म्हणजे एकाच टिपेवर दुसरी आणि तिसरी पण टीप घ्या आणि मग आतल्या बाजूला यांना घेऊन जावा. कारण हे बघा इथून 2 इंचापर्यंत तरी ॲटलिस्ट एकावर एक टीप आल्या पाहिजेत तुमच्या. बरेच जण काय करतात, इथे एक टीप, इथे एक टीप, इथे एक टीप, अशा टिपा नको आहेत, त्यामुळे तुम्हाला स्लिट तुमची फिनिशिंग येणार नाही. त्यासाठी 2 इंचापर्यंत सरळ टीप आणि मग तिथून आतल्या बाजूने पाहिजे तेवढ्या तुम्ही टिपा घेऊ शकता. ही गोष्ट लक्षात घ्या. तर अशाच पद्धतीनं आता या बाजूला आता काय होतंय बघा, या बाजूला मार्किंग आपल्या पुढच्या बाजूला आहे, त्यामुळं कापड माझं उजव्या हाताला गेले आतल्या बाजूला. जर तुम्हाला असं अनकम्फर्टेबल वाटत असेल टीप मारायला तर तुम्ही खालून म्हणजे हिपच्या बाजूने टीप मारायला सुरुवात घ्या आणि बाहीपर्यंत, बाहीच्या टोकापर्यंत घ्या, कारण हे कापड आतल्या बाजूला जाते त्यामुळं थोडंसं टीप मारायला अनकम्फर्टेबल फील होतं म्हणून सांगितलं. आता दोन्ही बाजूला फिटिंगच्या टिपा मारल्यानंतर मी तर व्यवस्थित kurti अंथरून घेतली आहे आणि खालच्या बाजूला 1 इंच वर मार्किंग केलं आहे, या बाजूला सुद्धा 1 इंच वर मार्किंग केलं आहे आणि बरोबर त्या दोन्ही पॉईंटवर मी खालची पट्टी दुमडून त्याला नख मारून घेतलाय. नख मारून घ्या किंवा इस्त्री करून घ्या आणि तेवढ्याच अंतरावर मी खालच्या बाजूची म्हणजे मागच्या बाजूची पण पट्टी दुमडून घेतली. अशा पद्धतीनं मी दुमडून दोन्ही याच्यावर टिपा नख मारून घेतले. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी दुमडले. वरची पट्टी वरच्या बाजूने आणि खालची पट्टी खालच्या बाजूने दुमडली. आता परत इकडं मी 1 इंचावर मार्किंग केलं या बाजूला सुद्धा 1 इंचावर मी मार्किंग केलं. हे मार्किंग आपल्या स्लिटसाठी राहील. आता बरोबर त्या मार्किंगवर मी दुमडलं आणि वर आपली जिथपर्यंत शिलाई होती स्लिटची तिथूनही मी दुमडलं. अशा पद्धतीने आतल्या बाजूने मी ही पट्टी दुमडून घेतली आणि नख मारून घेतला, किंवा तुम्ही इस्त्रीसुद्धा करून घेऊ शकता. हे कॉटन कापड असल्यामुळे सहजच नख मारून व्यवस्थित घडी बसते ह्याची. आता खालच्या बाजूचं कापडसुद्धा मी आतल्या बाजूने दुमडले, म्हणजे खालच्याच बाजूने दुमडले आणि अगदी वरच्या पट्टीच्या लेवलनीच ते दुमडायचं आहे आणि तिथंसुद्धा मी नख मारून घेतलं आहे. हे आपल्या स्लिटसाठी आपण करत आहोत, कारण स्लिटची फिनिशिंग व्यवस्थित यावी म्हणून. तुम्ही बघू शकता मी दुमडले. अशाच पद्धतीने या बाजूनेही मी दुमडून घेतले. हे बघा, तर आपल्या पट्ट्या दुमडून झालेल्या आहेत. आता सगळ्यात आधी आपण बॉटम तयार करणार आहोत, म्हणजे तळघर याचा. तर हे अशा पद्धतीने पट्ट्या दुमडून घेतल्यात उलट्या बाजूने. तर मी तुम्हाला एक पट्टी तयार करून दाखवते. तर याला उलट्या बाजूने घेऊया, कारण पट्टी आपण उलट्या बाजूनेच दुमडलेली आहे. आता ही पट्टी दुमडलेली आपल्याला काय करायचं बघा, इथून फक्त आपल्याला ही अर्धा इंच आत ढकलायची घडीपर्यंत, म्हणजे आपण जिथं पट्टीची घडी दुमडीची जी घडी आहे तिथपर्यंत, आणि टीप मारून घ्यायची. किंवा तुम्ही सरळ इस्त्री जर करून घेतली तरीसुद्धा ही पट्टी ताट राहील. आता इथं कॉटन कापड असल्यामुळे हे ताट राहिलेलं आहे. जर पॉलिस्टर असेल, थोडं सिंथेटिक असेल तर त्यासाठी तुम्हाला इस्त्रीच करावी लागणार आहे. आणि अशा पद्धतीने आपली बॉटम एका साईडचा रेडी झाला आहे. तर याला मी सरळ बाजूने घेतलं. आता मी याच्यावर काट लावणार आहे. जर तुम्ही काट लावणार नसाल तर खालच्या तळाकडून सुद्धा तुम्ही एक टिप मारून घ्या. आता हे काट मी कापतानाच अर्धा इंच मार्जिन ठेवून कापले होते कापडाचं. तर मी त्या कापडाला आतल्या बाजूने दुमडून घेतले आणि याच्या पट्टीवर मी ठेवून घेतले सरळ बाजूने, आणि इथं खाली तळाकडून मी टीप मारून घेणार आहे. तर काट आपण का कापले होते त्याचं कारणही मी तुम्हाला सांगितलं होतं kurti cutting करताना, त्यासाठी मी हे काट वरून लावत आहे. आता मी हे काठ आपण जसे बाहीला लावले त्याच पद्धतीनं तुम्ही इथंसुद्धा हे काठ लावू शकता. म्हणजे जे आपण दुमड उलट्या बाजूने टाकली आहे तीच दुमड वर म्हणजे सरळ बाजूने आत घेऊन तुम्ही काठ लावू शकता. मी अशासाठी दाखवलं कारण जे काठ लावणार नाही आहेत त्यांना समजावं की खालच्या बाजूने बॉटम कसं दुमडलं जातं, त्यासाठी मी ही पद्धत दाखवली. आता वरच्या बाजूने काठ आपल्याला आत दुमडायची गरज नाही, कारण हे काठ आपण कापलेले नाही आहेत, त्यामुळे वरच्या बाजूने काही धागे निघणार नाही आहेत. आहे असे काठ ठेवलेत आणि फक्त मी किनाऱ्याने याला टीप मारली आहे. तर एका बाजूचे काठ लावून झालेत. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूचेही काठ लावून घेतलेत तळाकडे. आता आपण स्लिट जोडणार आहोत. तर स्लिटसाठी आपण दुमडून घेतलं होतं अशा पद्धतीनं.
तुम्ही इस्त्री करून घ्या म्हणजे त्याची घडी व्यवस्थित राहील. आता खालच्या भागाकडून आपण स्लीट जोडायला सुरुवात करणार आहोत. पट्टी तर दुमडलेलीच आहे, फक्त आता या पट्टीला सुद्धा अर्धा इंच आत ढकलायचे आणि इथून फक्त आपल्याला टिप सुरू करायचे. आता इथं काठ असल्यामुळं सगळ्यात आधी आपण बॉटम जोडून घेतलेत. बरेच जण अगोदर स्लिट जोडून घेतात आणि मग बॉटमची पट्टी दुमडतात, पण आपले काठ असल्यामुळं आपण अगोदर बॉटम दुमडून घेतले आणि मग स्लिट जोडत आहोत. तर अशा पद्धतीनं मी अर्धा इंच पट्टी आत ढकलत ही कडेने टिप मारून घेते. वरपर्यंत आलोय आपण. आता वर आल्यानंतर ही पट्टी अशीच दुमडत आपण वर आलोय. जिथपर्यंत आपण स्लिट जोडली आहे त्याच्या अर्धा इंच वरपर्यंत टिप घ्या. परत मी सुईला आतच ठेवले, फक्त कापड फिरवून घेतले. या बाजूची जी घडी आहे त्याला सुद्धा अर्धा इंच आत ढकलायचे. जिथपर्यंत घडी आहे तिथपर्यंतच ढकलायचे. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये इथून सुई तशीच पुढे घ्यायची आहे शिलाई या टोकापर्यंत. सुईला आतच ठेवायचे, फक्त कापड फिरवून घ्यायचे आणि इथून अर्धा इंच पट्टी आत दुमडत खालपर्यंत जायचे. अशा पद्धतीने तुम्ही स्लीट जोडू शकता. तर स्लीट जोडायची अजून एक पद्धत मी आपल्या क्रिएटिव्ह फॅशन या चॅनलवर दाखवली आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने स्लीट जोडायला अवघड वाटत असेल तर तुम्ही तीसुद्धा पद्धत वापरू शकता. तर अर्धा इंच आत दुमडत मी खालीपर्यंत ही टीप मारत आणली आणि आपली स्लीट जोडून झाली. आता आतल्या बाजूने एक टीप मारायची असते, तर मी इथूनच आता मी कंटिन्यू करते. आता इथं सुद्धा बघा कापड आतल्या बाजूने गेले, थोडं अनकम्फर्टेबल वाटतं अशी शिलाई मारताना. तुम्हाला जर अशी सवय नसेल तर तुम्ही सरळ या टोकापासून पलीकडच्या टोकापर्यंत गेलात शिलाई मारत तरी चालेल. अशा प्रकारे हे आपली स्लीटची शिलाई झाली आहे आणि अशाच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूचीही स्लीट जोडून घेणार आहेत आणि स्लीट जोडून झाल्यानंतर kurti आपली तयार होते. तुम्ही बघू शकता हे स्लीट अशा पद्धतीने दिसतात. तर kurti आपली इथं तयार आहे आणि खूप छान बसली आहे. तुम्ही याचा ओव्हरऑल लुक बघू शकता. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कळवा. तुमच्या शंका मला विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.